जय हिंद. पीओके म्हणजेच पाकव्याप्त कश्मीर हा नेहमीच भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांसाठी ज्वलंत मुद्दा राहिला आहे. अजूनही दोन्ही देशांमध्ये हा मुद्दा निवडणुकांमध्ये येतो. पाकिस्तानमध्ये प्रत्येक निवडणुकीत काश्मीरचा मुद्दा येत असतो आणि भारतात सुद्धा पीओके आणि काश्मीरच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या जातात. पण हा पीओके नेमका आहे तरी कसा? काय इतिहास आहे यामागे? हा पीओके पाकिस्तानात कसा गेला? जाणून घेऊ या व्हिडिओमधून. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रजांनी भारत आणि वेगळ्या पाकिस्तानला स्वातंत्र्य देण्याचे मान्य केले. पण त्याचबरोबर भारतातील काही राज्य संस्थाने जसे काश्मीर, जुनागड, हैदराबाद हे राज्य स्वतंत्र राहू शकतील असा निर्णय दिला. तेव्हा राजा हरिसिंग हे जम्मू काश्मीरचे राजा होते. त्यांच्या पुढे दोन पर्याय होते, एकतर स्वतंत्र भारतात येण्याचा किंवा मग पाकिस्तानात जाण्याचा. पण हा निर्णय घेण्यासाठी हरिसिंह यांना बराच वेळ लागला. काश्मीर भारतात किंवा पाकिस्तानमध्ये विलीन न करता स्वतंत्र देश म्हणून राहावे अशी त्याची इच्छा होती. पण त्या दरम्यानच पाकिस्तानच्या बाजूने असलेल्या मुस्लिम लोकांनी हरिसिंह यांच्या विरोधात आघाडी उघडली. राज्य धोक्यात आल्याचे लक्षात येताच राजा हरिसिंग यांनी भारतीय लष्कराची मदत मागितली. पण भारताने काही शर्ती आणि अटीसहित मदत देण्याचे मान्य केले. पण तोपर्यंत बराच वेळ झाला होता. पाकिस्तानी सैन्याने काश्मीर मधला बराच भाग काबीज केला होता. इतक्यात हा मुद्दा युनोमध्ये गेला आणि युद्धबंदी जाहीर झाली. भारत आणि पाकिस्तानचे सैन्य जिथे असेल तिथेच थांबणार असा युनोमध्ये निर्णय झाला. त्यामुळे पाकिस्तानने काश्मीरच्या भागात ताबा घेतला होता. तो भाग म्हणजे पाकव्याप्त कश्मीर म्हणून ओळखला गेला. काश्मीरचा तो भाग आजही पाकिस्तानच्या ताब्यात आहे. या भागाला पाकव्याप्त कश्मीर म्हटले जाते. भारतीय लष्कराने काश्मीरचे महाराज हरिसिंग यांच्या पुढे अट ठेवली होती की जम्मू काश्मीरला स्वतःला भारताचे राज्य म्हणून स्वीकारावे लागेल. भारताचे संरक्षण, परराष्ट्र धोरण आणि दळणवळण यासारखे अधिकार स्वीकारावे लागतील. हरिसिंग यांनी ते मान्य केले, पण तोपर्यंत बंडखोरांनी मोठा भाग ताब्यात घेतला होता. पुढे राजकारण डोळ्यासमोर ठेवून या भागातील काश्मीरींनी स्वतःला स्वतंत्र देश घोषित केले. तेव्हापासून या भागाला पाकिस्तानकडून आझाद काश्मीर तर भारताकडून पाकव्याप्त कश्मीर म्हणजेच पीओके म्हटले जाते. पीओकेचे एकूण क्षेत्रफळ सुमारे तेरा हजार चौरस किलोमीटर इतके आहे, जिथे सुमारे तीस लाख लोक राहतात. हा भाग बहुतांशी अज्ञात आहे, पण पीओके वर पाकिस्तानचा प्रभाव आहे. पाकिस्तानचा हस्तक्षेप देखील येथे मोठ्या प्रमाणात आहे. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश पीओके वर दावा करतात. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही हा भाग भारतात परत आणण्याबाबत वक्तव्य केले होते. हा मुद्दा नेहमी चर्चेत असतो की भारत पीओकेला परत आपल्या देशात आणणार का? पण तेथील स्थानिक लोकांनी पाकिस्तानचा अन्याय आपल्यावर सातत्याने होत असल्याचे वाटत आहे. त्यामुळे आता तेथे स्वातंत्र्याचा नारा दिला जातो. पीओके मध्ये सध्या पाकिस्तान विरोधात निदर्शने सुरू आहेत.
पाकव्याप्त कश्मीर जम्मू आणि काश्मीर आणि गिलगिट बल्तिस्तान या दोन भागात वाटला गेला आहे. या दोन्ही भागांना मिळूनच आझाद काश्मीर म्हटले जाते. इतकं असून सुद्धा पाकिस्तान पीओके वर कब्जा करून सुद्धा संपूर्ण काश्मीर पाहिजे असा पोरकट दावा करतो. पाकिस्तान विसरला आहे की स्वतःच्या जनतेचं पोट भरता येत नाही आणि निघाला काश्मीर घ्यायला. जसं काश्मीर भारताचं आहे तसंच पीओके सुद्धा भारताचाच भाग आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.